शेतकऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची व आनंदाची बातमी समोर आलेली आहे. आता शेतकऱ्यांना नवीन विहिरी आणि फळबागांचा लाभ घेण्यासाठी ग्रामपंचायतचा चक्रा मारावा लागणार नाही, कारण शासनाने विहीर आणि फळबागांचा लाभ घेण्याची प्रोसेस या ठिकाणी पूर्ण चेंज केलेला आहे आणि त्यासाठी शासनाने एक नवीन ॲप सुद्धा लॉन्च केलेला आहे आणि त्या ॲपच्या माध्यमातून आता शेतकरी स्वतःहून स्वतःच्या मोबाईलमधून विहीर आणि फळबागांचा लाभ घेण्यासाठी अर्ज करू शकता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये फळबाग आणि नवीन विहिरीचा लाभ घेण्यासाठी शेतकरी कशा प्रकारे ऑनलाईन आपल्या स्वतःच्या मोबाईलमधून अर्ज करू शकता याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहेत. त्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. आपल्या चॅनलवरती तुम्हाला असाच नवनवीन व्हिडिओ भेटत राहणार आहे. चला मग मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया.
तर मित्रांनो, सर्वात पहिले आपल्याला ही ॲप्लिकेशन इन्स्टॉल करायची आहे. मित्रांनो, या ॲप्लिकेशनचं नाव आणि इन्स्टॉ इन्स्टॉलेशन करण्याची प्रोसेस मी पुढे सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आता ॲप्लिकेशन ओपन झाल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होणार. शेतकरी असल्यामुळे लाभार्थी लॉग इन यावरती क्लिक करा. त्यानंतर आपला प्र आपल्यासमोर अशा प्रकारचा नवीन पेज ओपन होणार. या ठिकाणी आपल्याला बागायती लागवडसाठी अर्ज करायचे असेल तर फर्स्ट ऑप्शन निवडा, विहीरसाठी अर्ज करायचे असेल तर दोन नंबरचे ऑप्शन आणि आपला अर्जाची स्थिती चेक करण्यासाठी तीन नंबरचे ऑप्शन तुम्ही निवडू शकता. तर या ठिकाणी विहिरीचा अर्ज करण्यासाठी या ठिकाणी विहीर अर्ज यावरती क्लिक करा. लाभ घेण्याकरिता अर्ज अशा प्रकारे आपल्यासमोर ओपन होणार. आता त्यानंतर सर्वात पहिले या ठिकाणी अर्जदार लाभार्थीचा आपल्याला तपशील द्यायचे आहे. सर्वात पहिले अर्जदाराचं नाव या ठिकाणी टाईप करा, त्यानंतर अर्जदाराचा मोबाईल नंबर, त्यानंतर अर्जदाराचा जिल्हा निवडा, जिल्हा निवडल्यानंतर अर्जदाराचा तालुका, तालुका निवडल्यानंतर अर्जदाराचा ग्रामपंचायत निवडा, त्यानंतर गावाचं नाव या ठिकाणी टाईप करा. गावाचं नाव टाईप झाल्यानंतर सात नंबरवरती मनरेगा जॉब कार्ड क्रमांक या ठिकाणी आपल्याला टाईप करायचा आहे. मित्रांनो, मनरेगा जॉब कार्ड कशा प्रकारे या ठिकाणी टाईप करणार त्याचे उदाहरण या ठिकाणी दिलेलं आहे. तसंच प्रकारे आपल्याला या ठिकाणी टाईप करायचे आहे. एक्झाम्पलसाठी एम एच चोवीस झिरो ग्यारा सात सौ सहा डबल झिरो वन चौवेचाळीस बी. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला तुमचा जॉब कार्ड नंबर या ठिकाणी टाईप करायचा आहे. तुमचा जॉब कार्ड नंबरचं असं सिरीज तुमचा जॉब कार्ड नंबरवरती लिहिलेलं असते. त्यानंतर आठ नंबरवरती तुम्हाला जॉब कार्डचा पी डी एफ फाईल या ठिकाणी अपलोड करावा लागणार आहे.
फाईलवरती क्लिक करून आपला जॉब कार्ड या ठिकाणी अपलोड करा. लाभार्थ्यांची वर्गवारी म्हणजे लाभार्थ्यांच्या कॅटेगरी, या ठिकाणी कॅटेगरीवरती क्लिक करा. लाभार्थी कुठल्या कॅटेगरीचे आहे ते या ठिकाणी निवडून घ्या. त्यानंतर जर लाभार्थी दारिद्र्यरेषेखालील कुटुंब असेल तर तेही निवडा आणि जर लाभार्थी जे अर्जदार आहे ते स्त्री कुटुंब प्रमुख असेल तर ते या ठिकाणी निवडून घ्या. आणि त्यानंतर स जर प्रधानमंत्री आवास योजनेचा पात्र लाभार्थी असेल तर यावरती क्लिक करा. सीमांत शेतकरी असेल तर त्याच्यासमोर असलेल्या बॉक्सवरती क्लिक करा आणि अल्पभूधारक शेतकरी असेल तर त्याच्यासमोर असलेल्या बॉक्सवरती चेकमार्क लावा. आता सगळ्यात खाली टर्म अँड कंडिशनवरती आपल्याला चेकमार्क लावायचा आहे. आता तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आपण निवडलेले पर्याय या ठिकाणी आलेला आहे. त्यानंतर दहा नंबरवरती एकूण जमीन अट अप्रमाणे हेक्टरमध्ये टाईप करायचे आपल्याला. आपला एकूण जमीन किती आहे ते या ठिकाणी टाईप करायचे आहे. त्यानंतर विहिरीचा भूमापन क्रमांक म्हणजे आपला सर्वे नंबर या ठिकाणी आपल्याला टाईप करायचे आहे. सर्वे नंबर टाईप झाल्यानंतर धारण क्षेत्रपेक्षा कमी किंवा समान असावे, एंट्री दहा पॉईंटपेक्षा कमी असावे, त्या या ठिकाणी झिरो पॉईंट ऐंशी. त्यानंतर सात बारा आणि आठ या ठिकाणी अपलोड करायचे आहे. इथे फाईलवरती क्लिक करून सात बारा आणि आठ आला मर्ज करून तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचे आहे. त्यानंतर सिंचन विहिरीच्या बांधकामासाठी प्रस्तावित मजुरांचा जॉब कार्ड नंबर आपल्याला या ठिकाणी द्यायचे आहे. कोणी मजूर तुमच्या विहिरीला त्या ठिकाणी काम करणार आहे त्यांचा जॉब कार्ड या ठिकाणी तुम्हाला जॉब कार्ड नंबर या ठिकाणी द्यावा लागणार आहे. त्यासाठी होयवरती क्लिक करा. या ठिकाणी जॉब कार्ड नंबर टाईप करा आणि जॉब कार्ड प्लसवरती क्लिक करा. परत जॉब कार्ड नंबर टाईप करा. अशा प्रकारे तुम्ही एकूण दहा जॉब कार्ड नंबर या ठिकाणी देऊ शकता. आणि सर्व डेटा फिलअप झाल्यानंतर पुढे जा यावरती क्लिक करा. त्यानंतर मित्रांनो आपला ही ॲप्लिकेशन ना ग्रामपंचायतमधील ग्रामसेवक किंवा तांत्रिक सहाय्यकाकडे जाणार. त्यानंतर ते सर्व डॉक्युमेंट तुमच्याकडून कलेक्ट करणार आणि तुमच्या विहीर त्या ठिकाणी मंजुरीला देणार. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही विहीर आणि फळबागांसाठी स्वतःहून ऑनलाईन अर्ज करू शकता. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.